Everyone, welcome back to my channel. मी कोमल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope तुम्ही पण मस्त आणि मजेतच असाल.
आपल्या सर्व
महिलांच्या डोक्यात एक गोष्ट चालू आहे सध्या, म्हणजे फराळाचं काय करायचं, कसं करायचं, डेकोरेशन कसं करायचं, कोणत्या वस्तू घ्यायच्या, हे सगळं आपल्या डोक्यात आता चालूच आहे. आणि सगळीकडे दिवाळीच्या अशा वाईब्स तयार झालेल्या आहेत. म्हणजे आमच्या अजून फराळाची काही सुरुवात झाली नाही, तुमची तर झालीच असेल. चला असो, आम्ही इथं आता kandephohe करायला घेतले होते. दोघीजणी घरीच होतो. माझ्या घरातले सर्व कामं मी आवरून घेतले होते. पूर्वा दुकानातून आली आठ नऊ वाजेकडे. साडेनऊपर्यंत माझ्या घरातले सर्व कामं आवरून झाले होते. फक्त मला धुणं जे होतं तेवढं मला टाकायचं होतं, म्हणजे कपडे ड्राय करायला लावले होते, फक्त तेवढे टाकायचे होते, कारण भरपूर असे कपडे निघालेले होते. कारण मी काही बेडशीट वगैरे एक्स्ट्राचं असं धुणं काढलेलं होतं, त्यासाठी म्हणजे जास्त असे कपडे होते आणि एक्स्ट्राचे पण भरपूर असे कपडे होते. असो, आपली रोजची कामं ते असतात, ते आपल्याला करावीच लागतात. त्यानंतर बघा इथं आम्ही kandephohe करायला घेतलेत. मस्त एकीकडे मी kandephohe करणार होती आणि पूर्वा एकीकडे भजी करणार होती. आता मी भजी कशाची करणार आहोत ते पण मी तुम्हाला सांगतेच. यावेळेस मी तिला सांगितलं तर दुकानातून काही नाश्ता वगैरे आणू नको, आपण मी आज घरीच kandephohe करते. आमचं दोघींचं असं असतं, म्हणजे कांदेपोहेचं प्रिपरेशन पूर्वा मला करून देते, पण kandephohe मी करते, कारण माझ्या हातचे kandephohe तिला खूप जास्त आवडतात आणि मला लहानपणापासून kandephohe एवढे प्रचंड आवडतात म्हणजे कायच सांगू. आणि कोणाला पण माझ्या हातचे kandephohe खूप जास्त आवडतात. kandephohe तर लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडत असतात, पण मला प्रचंड आवडतात. त्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे आमचं डिस्कशन चालू होतं, म्हणजे कसलं तरी आमचं डिस्कशन चालू होतं. ते करत करत म्हणजे कामं करत करत आमच्या गप्पा पण चालूच असतात. kandephohe कोणाला नाही आवडत, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना kandephohe आवडत असतात. जर तुम्हाला पण आवडत असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि त्यानंतर मग सोबत जर अजून चहा राहिला असता तर वेगळी काहीतरी मजा असेल, पण मी चहा एकदम स्किप केलेला आहे, म्हणजे मी चहा घेतच नाही. जेव्हा मी वेट अँड जॉयला गेली होती तेव्हाच मी चहा घेतलेला होता, त्यानंतर मी चहा अजिबात घेतला नाही. आम्ही करणार होतो अळूची वडी असते त्याची भजी करणार होतो. अळूची भाजी तर आम्ही थोड्या दिवसापासून स्किप केली आहे, म्हणजे असेच भजे करून खातो, एवढं टेस्टी लागतात ना काय सांगू. त्यात कोथिंबीर, कांदा तुम्ही ॲड करू शकता कोणतेही, म्हणजे तुम्हाला जे आवडत असेल ते. तर आम्ही कांदा, कोथिंबीर आणि अळूचे पानं असतात त्यांचे असे बारीक बारीक कट करून घेतलेले होते आणि त्यात बेसन, थोडंसं मीठ, चिमूटभर सोडा असं टाकायचं आणि व्यवस्थित असं म्हणजे भजे करायचे. एवढे टेस्टी लागतात ना म्हणजे काय सांगू. एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करा. इकडे माझी मोहरी शोधायची गडबड चालू होती, कारण तीन जणी असल्यामुळे मग कधी कधी कोणाच्या पण हातातून कुठे पण वस्तू अशी ठेवली जाते, तर मग तेच आमची शोधाशोध चालूच असते. बघा ना, म्हणजे मला पोहे खूप जास्त आवडतात आणि देवाने पण मला असं घर दिले म्हणजे तिथं कधीच पोहे संपू शकत नाही. म्हणजे आमच्याकडे रोज जे आहे ते पोहे बनतात. म्हणजे आता रेस्टॉरंट म्हटलं की त्यात तर पोहे म्हणजे कंपल्सरी येतातच, कारण सकाळी नाश्ता तोच असतो.
तर माझ्यासोबत पण असं काही झालेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आणि तुम्हाला पण माहिती आमची हॉटेल म्हणजे रेस्टॉरंट आहे, त्याने मला सर्व कट वगैरे करून दिलं होतं कांद्या पोह्यांना जे लागतं ते. त्यानंतर मग मी पोहे करणार होती, तिकडे तिचं भजीचं प्रिपरेशन चालू होतं. तर तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की तुम्ही दोघेजणी घरी कसं काय, नाहीतर मी असं म्हणते की मी आज दुकानात जाणार आहे, मी आज दुकानात गेली होती. तर आज आमच्याकडे आहे पूजा, म्हणजे जेव्हा आम्ही वेट अँड जॉयला गेलो होतो तेव्हा मम्मी पप्पा गेले होते नारायण नागबली करायला. त्याच्यानंतर जी पूजा करावी लागते ती आज पूजा होती. त्यासाठी मग आम्हाला पुढच्या हॉलची थोडीफार जी क्लिनिंग असते ती करून घ्यायची होती. म्हणजे दिवाळी पण येते म्हटल्यावर असं दोघं काम आमचे होऊन जाणार होते. पण बघूया आता पुढे काय काय होतं. आणि मी तुम्हाला सगळे डिटेलमध्ये सांगेल, म्हणजे ती पूजा कसली आहे, म्हणजे कशासाठी करतात ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. व्हिडिओ पूर्ण बघा तेव्हा तुम्हाला कळेल. अजून आमचा दिवाळीचा फराळ बाकी आहे, त्याची पण म्हणजे लिस्ट वगैरे करावी लागेल की कोणता कोणता सामान आणायचं आहे, कसं आणायचं आहे, ते सर्व एक यादी वगैरे करावी लागेल. दिवाळी आता दोन तीन दिवसावर आहे म्हणून मग ती पूजा आताच आम्ही करून घेणार होतो, कारण मग ते दिवाळीनंतर सांगत होतो, त्यासाठी आम्ही ती कम्प्लिटली म्हणजे त्यांना नाही सांगितलं की आताच दिवाळीच्या आधी जी आहे ती पूजा करून घ्यायची. नारायण नागबली केल्यापासून आमच्या घरात नॉनव्हेज म्हणजे कम्प्लिटली बंद आहे. आणि तुम्ही पण बघितलंच असेल, मी एकही ब्लॉगमध्ये म्हणजे असं नॉनव्हेजची रेसिपी वगैरे असं काहीच तुमच्यासोबत शेअर केलं नव्हतं. नाहीतर मग आमच्याकडे वीकली दोनदा तरी नॉनव्हेज म्हणजे कंप्लीट असतंच, म्हणजे वीकली म्हणजे तीनदा समजून घ्या, म्हणजे एकदा बुधवारी आणि रविवारी आणि मग अंडे वगैरे असतात ते मग अधूनमधून होतच असतात. नारायण नागबली झाल्यानंतर असं म्हणतात की सव्वा महिना जे आहे ते नॉनव्हेज एकदम कम्प्लिटली बंद ठेवावं लागतं आणि आमच्या घरी ते बंद वगैरे ठेवलं, तेवढे नियम वगैरे पाळले. आणि ही पूजा करणं करणं म्हणजे चांगलंच असतं, कारण आपल्या घरात जे कोणी मेलेले असतात त्यांना शांतता लागते, यासाठी ही अशी पूजा पण करावी लागते. भरपूर कामं पेंडिंगवर आहेत, म्हणजे साडी वगैरे घ्यायची अजून, म्हणजे ते पण एक टेन्शन की साडी कोणती घ्यायची. मी आता तर दसऱ्याला घेतलेली होती, तसं तर माझं काही फिक्स नाही की साडी घ्यायची की, की दुसरं काहीतरी ड्रेस वगैरे घ्यायचा. ड्रेस पण तर मी आता घेतलेले आहेत, ते मी तुमच्यासोबत शेअर केलेत, मी मीशोवरून घेतले होते. आणि त्या ड्रेसची लिंक म्हणजे बऱ्याच जणींनी माझ्याकडून खूप जास्त मागितल्या, खूप प्रेम दिलं त्या व्हिडिओला मला, म्हणजे वन केवर गेली ती माझी व्हिडिओ, म्हणजे आता माझ्यासाठी ही गोष्ट खूप मोठी आहे वन केसुद्धा. खरंच ते ड्रेस एवढे भारी आलेत, म्हणजे बघायला पण एवढे अट्रॅक्टिव्ह आहेत आणि खूप जणींनी ते ड्रेससुद्धा मागवले आणि मला सांगितलं की तू आम्हाला मागवून दे. बऱ्याच माझ्या मैत्रिणी एवढे कमेंट केले मला, म्हणजे मी इंस्टाग्रामला म्हणजे थंबनेलचं स्टेटस लावलेलं होतं, त्यावर पण मला एवढे डी एम आले, म्हणजे काय सांगू की ड्रेस कितीला आहेत, कसे आहेत, काय आहेत. मी सगळं जे असतं ते रिअल मी सांगते की छान आलेत असं तसं. मी सुद्धा त्यातला एक ड्रेस मागवलेला आहे, बट तो आता येईल तेव्हा तो मी तुम्हाला दाखवेलच. म्हणजे तुमच्या मम्मी वगैरेला जर घ्यायचा असेल तर तुम्ही त्यांच्या साईजनुसार घेऊ शकता, त्याचा पण रिव्ह्यू मी तुम्हाला नक्कीच देईल. मी फक्त दुकानातून शेव मागवलेली होती बारीक, म्हटलं फक्त बारीक शेव आण, आपण घरीच kandephohe करूया मस्त, त्यावर मस्त बारीक शेव टाकली, म्हणजे चरकी शेव म्हणतो आम्ही त्याला. त्यानंतर तुम्ही बघू शकतात एवढी कुरकुरीत भजी झाली होती अळूची वड्यांची, तुम्ही बघू शकतात एकदम खूप भारी लागत होती आणि एवढी टेस्टी लागत होती, म्हणजे काय सांगू, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा.
असो आता भरपूर गप्पा झाल्या आपल्या kandephohe आणि भजींवर. त्यानंतर माझे काही कपडे वॉश करायचे बाकी पण होते, म्हणजे वॉश करून झाले होते, त्यांना फक्त ड्राय करायला लावायचे होते. काही मी बेडशीट वगैरे धुतलेले होते, त्याच मी इकडे टाकून घेणार होते, कारण जेव्हा कधी जास्त कपडे असतात मग ह्या या दोन दोऱ्या आम्हाला कामात येतात तिकडे एक्स्ट्राचे कपडे टाकण्यासाठी. तसंच मी इकडे टाकून घेत असते, म्हणजे बरेच असे कपडे इकडे पण बसतात आणि बरेच तिकडे पण बसतात. मला एक कमेंट अशी आली होती की तू जळगावला राहतेस का, तर मला त्यांना एवढंच म्हणणं आहे की मी जळगावला नाही राहत, मी chopda ला राहते, म्हणजे तुमच्या गावाहून फक्त मी दीड तासाच्या अंतरावर राहते. तर मी जळगावचे असे व्हिडिओ बरेच व्हिडिओ टाकले होते, तर त्यांना डाऊट गेला असेल की ही पण जळगावची असेल म्हणून त्यांनी मला विचारलं. आमचं सारखं सारखं जळगावला येणं जाणं होतच असतं, म्हणजे महिन्यातून एक कोणाची ना कोणाची तरी फेरी होतच असते. अजून मला पण आता पुढच्या महिन्यात जळगावला जायचं माझी ट्रीटमेंट करायला, म्हणजे आता एकच महिन्याची माझी ट्रीटमेंट बाकी, दातांची म्हणजे प्रॉपरली जी क्लिप आहे ती आता निघून जाईल. बघा इथं फक्त पप्पांची, अहोंची आणि आईंची शॉपिंग झाली याची दिवाळीची, आमची तर तिघा जणांची अजून बाकीच आहे. असो आता पुढच्या रूममध्ये पूजा मांडायची म्हटल्यावर तर म्हणजे असं प्लॅन चालू होता की पुढच्या रूममध्ये मांडायची की खालच्या म्हणजे मोठ्या सासूबाई त्यांच्याकडे मांडायची, पण आम्ही इथला पसारा आवरून घेणार होतो, कारण दिवाळी पण येणार होती म्हटल्यावर हा टी व्ही तो काही टी व्हीचा खोका होता तो पण आम्हाला बाहेर ठेवायचा होता, म्हणजे वाळत टाकायचा होता. टी व्ही आमची म्हणजे भरपूर जुन्या काळाची टी व्ही आहे, म्हणजे फर्स्ट टाईम हीच टी व्ही घरात आलेली होती असं आई सांगतात आम्हाला. खाली आमच्या घराच्या मागे म्हणजे आमचे खूप मोठे मोठे असे तीन रूम आहेत, तिथं म्हणजे अडगडीचं सामान असतं ते आम्ही ठेवत असतो. ते मी तुम्हाला नक्की एकदा शेअर करेन, म्हणजे आम्ही त्याला वाडा म्हणतो आणि तिथंच कलाकंद पण होतं, तिथंच दुकानाची शेव पण होते. ती इतकी जड होती म्हणजे काय सांगू, जसं कसं तरी आम्ही करून घेऊन गेलो त्याला आणि ठेवली मग एका रूममध्ये. त्यानंतर तुम्ही बघू शकतात इकडे खूप जास्त ऊन पडलं होतं. चला म्हटलं आता दुपारची पण वेळ आहे, एकदम कडक असं ऊन पडलं होतं. ज्या काही कॉटवरच्या गाद्या आहेत त्या आपण आता सुकत टाकून देऊया, कारण त्यांना पण थोडंसं ऊन वगैरे लागेल. आणि जी कापूस असते ते पण अशी फुलते. जेव्हा कधी तुम्ही जर ट्राय केलं नसेल तर तुम्ही पण नक्की एक ट्राय ट्राय करा. बाजूलाच आमच्या साईडला पत्तर आहे, म्हणजे खूप मोठं आहे, तिथं आम्हाला वाळत घालायचं असेल काही ज- गोधड्या वगैरे तर, तर आम्ही तिथं टाकून देत असतो, कारण खूप अशी जागा मोठी आहे म्हटल्यावर तर मग आम्ही तिथंच टाकून देत असतो. ते इथं राहत नाही, ते बाहेर गावी राहतात, त्यामुळे आम्हाला काहीच प्रॉब्लेम येत नाही. पत्रेवर मी तर अशी बिना चपलेची चढून गेली, पण एवढे पाय माझे जडाले म्हणजे विचारू नका. तसं कसं तरी मी करून खाली उतरले. आणि तुम्ही बघू शकता फ्लेक्सिबल राहणं एकदम इम्पॉर्टंट आहे. मी कोणताही सपोर्ट न घे घेता म्हणजे चढून घेते, म्हणजे मी स्टूल पण आणू शकले असते, पण ते दोन तीन मिनटं मी माझे वाचवले आणि मी लगेच तसंच चढले. सांगायचं फक्त एवढंच आहे, आपली बॉडी जी असते ती एकदम फ्लेक्सिबल राहणं पण खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे असं कुठं आपल्याला चढायला वगैरे असा कोणताही सपोर्ट लागत नाही. दिली आपण कुठेही चढू शकतो, कुठेही उड्या मारू शकतो. त्यात आल्यानंतर मग मी इकडे धुळीचं म्हणजे धूळ खूप झालेली होती तेच मी पुसून घेणार होते. आणि तो टिश्यू मी तुमच्यासोबत शेअर केलेला होता, म्हणजे हॉल व्हिडिओमध्ये शेअर केला होता की तो एक टिश्यू घेतलेला आहे, त्याच्याने खूप छान असं पुसलं जातं. त्याच्यानेच मी सगळीकडे पुसून घेणार होते ते एका टिश्यूमुळे. जवळच खिडकी आहे, त्यामुळे म्हणजे भरपूर अशी धूळ पण येते आणि ती वारंवार पुसावी लागते, त्यामुळे मग तेच माझं इकडे काम चालू होतं. बघू शकतात एक्झॅक्ट म्हणजे खिडकीच्या बाहेरच म्हणजे तुम्ही बघू शकता किती धूळ येत असेल. म्हणजे एकदम जर खिडकी ओपन राहिली तर मग भरपूर अशी धूळ येत असेल. म्हणजे तीन चार टाईम म्हणजे घरं तर झाडावीच लागतात आम्हाला. खरंच हा टिश्यू एवढा युजफुल आहे, म्हणजे आपण त्याला लगेच झटकून पण घेऊ शकतो आणि लगेच दुसरीकडे आपण यूज करू शकतो. तर मात्र आम्ही एवढं मोठं भंगार काढून ठेवलेलं होतं, कारण घरात अशा भंगार वगैरे काहीच ठेवायचं नसतं. दिवाळीचा वेळेस तरी आपण जे आहे ते घरातलं भंगार वगैरे बाहेर काढून द्यायचं, कारण आपल्या घरात लक्ष्मी येते आणि आपण त्या वस्तू अजिबात ठेवायच्या नसतात. सारा आवरताना आम्हाला भरपूर अशा वस्तू सापडल्या. म्हणजे ह्या ड्रॉइंगच्या बुक्स आहेत त्या अहूंच्या आहेत. म्हणजे ते जेव्हा सहावी सातवीला होते तेव्हाच्या त्यांच्या ह्या ड्रॉइंग बुक आहेत. म्हणजे एवढ्या सांभाळून ठेवल्यात त्यांनी, म्हणजे तुम्ही विचार करा प्रत्येक ड्रॉइंग एवढी अट्रॅक्टिव्ह काढली त्यांनी, तुम्ही बघू शकतात. तेच माझे पण टी वायचे पुस्तकं होते, बुक्स होते, ते मला व्यवस्थित बघून घ्यायचे होते, कारण त्यात त्यात म्हणजे नोटबुकमध्ये बरेच माझे पेज असे कोरे होते. मी काय करणार, ते जे काही भरलेले पेज आहेत ते कट करून घेणार आहे आणि जे चांगले आहेत ते आता मी व्यवस्थित ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता इकडे त्यांनी कोलाजचं काम केलेलं आहे सगळ्या याच्यात. खूप छान अशी त्यांनी ही ड्रॉइंग पण काढलेली होती. आणि पाच सहा ड्रॉइंग बुक आहेत त्यांच्या, त्यातल्या मी बाकीच्या ज्या ड्रॉइंग आहेत त्या मी माझ्या रूममध्ये लावून घेणार आहे, म्हणजे बघायला पण छान वाटेल. एवढ्या तर ड्रॉइंग मी तुम्हाला काही दाखवू शकत नाही, जे मी बघितले ते शूट केलं आणि तेच तुम्हाला दाखवते.
अरे पूजा होणार होती म्हणून सर्व कामं जे होते ते आवरून घेतलेली होती. पूजा वगैरे खाली मांडलेली होती आणि ही पूजा उदक शांती अशी म्हणून पूजा होती. नारायण नागबली झाल्यानंतर ही पूजा करावी लागते. पूजा ही मोठ्या सासूबाईंच्या घरात मांडली होती, तुम्ही बघू शकतात.
मी काही पूजे वगैरेला बसलो नव्हतो, कारण जे नारायण नागबलीला बसतात त्यांनाच ती पूजा करावी लागते आणि आज तीच पूजा होती. असं काही त्यांनी पूजा वगैरे मांडली होती. ही पूजा तर मी पण फर्स्ट टाईम बघितली. ही पूजा साडे अकरा वाजेपासून तर तीन वाजेपर्यंत पूजा चालू होती. त्यानंतर मी काही जास्त शूट वगैरे केलं नाही. जे काही एक दोन मिनटाची व्हिडिओ होती तीच मी शूट केली आणि ते मी तुमच्यासोबत शेअर करते.
त्यानंतर.
तुम्ही बघू शकता सगळी पूजा वगैरे झाली आणि मग आरती करून शेवट केला. असा होता माझा आजचा दिवस. थोडा क्लिनिंगमध्ये गेला, थोडीशी पूजापाठमध्ये गेला, सर्व दिवस असंच गेला. जर प्लीज तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अजून माझ्या व्हिडिओमध्ये नवीन काय बघायला आवडेल मला नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्हाला मीशोचे काही हॉल व्हिडिओ बघायला आव आवडत असेल, म्हणजे कुर्ती सेटवर असेल किंवा मग दुसरा असेल, ते मला कमेंट करून सांगा. मी त्यावर नक्कीच व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल आणि तुमच्यासोबत पण शेअर करायचा प्रयत्न करेल. आम्ही पण लवकरच लागणार आहोत म्हणजे फराळाची तयारी करायसाठी. तुमचा तर झालाच असेल, आता आमचा पण लवकरच होईल आणि तुमच्यासोबत पण लवकरच शेअर करेल. चला माझा व्हिडिओ इथंच एंड करते. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.